मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ज्यामध्ये आपण पोर्टफोलिओ कसा बनवायचा, नवीन गुंतवणूकदार असाल तर तुम्हाला मार्गदर्शन होईल असा तो व्हिडिओ आहे. त्यामध्ये पंधरा लाखामध्ये पंधरा कंपन्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लार्ज कॅप पहिल्या पाच ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये पोर्टफोलिओची जी टोटल रक्कम आहे पंधरा लाख, त्या पंधरा लाखापैकी साडेसात लाख ही पहिल्या पाच कंपन्यांमध्ये टाकलेली आहे, दीड दीड लाख प्रत्येकीमध्ये, म्हणजे एका कंपनीत दीड लाख अशा पाच कंपन्या घेतलेल्या आहेत साडेसात लाखामध्ये. तर ह्या लार्ज कॅप आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एक एक लाखाच्या कंपन्या घेतल्यात, त्या त्याच्यापेक्षा कमी मार्केट कॅपवाले आहेत. त्याच्यानंतर ऐंशी लाखाच्या काही कंपन्या घेतलेल्या आहेत, ते त्याच्यापेक्षा कमी मार्केट कॅपवाले आहेत. आणि सत्तर लाखाच्या काही कंपन्या घेतल्यात आणि पन्नास लाखाच्या कंपन्या घेतलेल्या आहेत. म्हणजे जसं जसं कंपनीचं मार्केट कॅप हे कमी कमी होत गेलं आहे तसं तसं आपली त्याच्यामधली गुंतवणुकीची जी अमाऊंट आहे, रक्कम आहे, ती आपण कमी कमी केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर पोर्टफोलिओ बनवला, कंपन्या भलेही वेगळ्या असतील परंतु लार्ज कॅपमध्ये लार्ज गुंतवणूक, मिड कॅपमध्ये मिड गुंतवणूक आणि स्मॉल कॅपमध्ये स्मॉल गुंतवणूक, अशा प्रकारे जर तुम्ही विभागणी करून पोर्टफोलिओ बनवला ग्रोथ असलेल्या कंपन्यांमध्येच, तर भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळतात. आणि तुम्ही जी गुंतवणूक केलेली आहे, ज्या कंपन्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केली ती कंपनी जर तुम्ही घेतलेल्या रकमेहून खाली आली आणि खाली तिला सपोर्ट आहे तर तिथं तुम्ही ती पुन्हा घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये पुन्हा क्वांटिटी ही तुम्ही ॲड केली पाहिजे. आणि दर महिन्याला तुम्ही जी गुंतवणूक करतायत ती गुंतवणूक समजा तुम्ही एक हजार रुपये दर महिन्याला मार्केटमध्ये टाकत आहात तर एक वर्ष झाल्यानंतर तीच रक्कम तुम्ही बाराशे रुपये दर महिन्याला केली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही ती दीड हजार रुपये केली पाहिजे. अशी तुमची मार्केटमध्ये रक्कम जी टाकत आहात ती सतत वाढती जर असेल तर भविष्यामध्ये चांगले रिटर्न तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यानंतर ग्रोथ असलेल्याच कंपन्यामध्ये आपल्याला गुंतवणूक करायची आणि एकदा त्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे, काल मी तुम्हाला सांगितलं की मी पोर्टफोलिओ बनवला आहे म्हणजे कोणत्याही कंपन्या घेतलेल्या नाहीत, तर त्याच्यामागे विचार असला पाहिजे की मी ही कंपनी का घेतलेली आहे. तसं बजाज फायनान्स आणि आवास फा आपण होम फर्स्ट फायनान्स घेतली होती, तर होम फर्स्ट फायनान्सला सरकारच्या योजनाचा जो घर बांधण्याची योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, त्याचा फायदा मिळेल. आणि बजाज फायनान्स म्हणजे काल आज आणि उद्या ही व्याजाचा धंदा करणारी कंपनी सतत चालणारी आहे. पूर्ण भारतभर कोणत्याही दुकानामध्ये बजाज फायनान्सचा माणूस बसलेला आहे. त्यामुळे ही कंपनी एवढी मोठी असूनही, साडेचार लाख जवळपास मार्केट कॅप असूनही ही कंपनी मिड कॅप सारी सारखी चालते, ग्रोथ चांगली आहे म्हणून ही कंपनी घेतलेली आहे. असा त्यामागं विचार करून पेंट कंपनी असेल किंवा स्टील कंपनी असेल किंवा I T company असेल, केमिकल कंपनी असेल, त्याच्यामागं तसा विचार करून ती कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये घ्यायची आहे. आणि एकदा ती घेतल्यानंतर आपण ते पोर्टफोलिओ बनवल्यानंतर मग आपली कंप आपल्या पोर्टफोलिओमध्ये एखादी अशी कंपनी आहे नाही की जी बाहेर सारखी वाढत आहे. समजा उदाहरण घ्यायचं झालं तर रेल्वेची कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये नाही, रेल्वेच्या सगळ्या कंपन्या मस्त पळायला लागल्यात. मग काय करतो आपण, ह्याच्यातले सोडून देतो आणि ह्याच्या मागं लागतो, ही घ्यायच्या मागं लागतो. मग काय होतं, ह्या पळणाऱ्या कंपन्या जर आपण घेतल्या आणि ह्याच्यातल्या पळत नाहीत म्हणून काढून टाकल्या. आता दोन दोन अडीच वर्षापासून बजाज फायनान्स चालत नाही, is my trip दोन अडीच वर्षापासून चालत नाही, म्हणून काय करायचं की ते आपण विकून टाकतो. ह्या कंपन्या चालना झाल्या, आपल्याला दोन अडीच वर्ष दम नाहीच. आपण दोन महिन्यातच म्हणतो की मी दोन महिने झाले घेतली, कंपनी चालत नाही, उलट माझी पाच टक्के मायनस झाली. तर तसं नाही, एकदा ती घेतल्यानंतर तिला होल्ड करा. होल्ड करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही होल्ड केलं तरच तुम्हाला गोल्ड मिळेल. होल्ड करण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे की ती कंपनी सोडायची नाही. प्रॉफिट देते ना, दर वर्षाला तिचे प्रॉफिट वाढत असतील तर ती कंपनी विकायची नाही. ती कंपनी तुम्ही होल्ड करा, आज ना उद्या ती चालेल. पण आपण काय करतो, हे आणि ते याच्यामध्ये आपल्याला फरक समजत नाही. आता तुम्ही म्हणाल हे आणि तेचा फरक आम्हाला कळत नाही का? तर हो, हे आणि तेचा फरक मार्केटमध्ये आपल्याला कळत नाही, म्हणून आपलं नुकसान होतंय. हे म्हणजे जे माझ्यापाशी आहे ते म्हणजे जे माझ्यापाशी नाही. मग माझ्यापाशी जे नाही ते जर पळायला लागलं तर मी काय करतो, हे विकतो आणि त्याच्या माग ते घ्याय घेतो, आणि ते घेतल्यानंतर मग हे विकलेलं पळायला लागतंय आणि ते घेतलेलं खाली येतंय, म्हणजे माझं इथंही नुकसान झालं आणि नंतर इथंही नुकसान झालं. हा फरक असतो. म्हणून बऱ्याच वेळा आपली तक्रार असते की जी कंपनी आम्ही घेतली ती कंपनी खाली येते आणि जी विकली ती वर जाते, कारण आपण विकतोच त्यावेळेला ज्यावेळेस तिची पळायची वेळ आलेली असते. त्यामुळं हे आणि ते मधला फरक समजून घ्या. तेच्या मागं लागू नका. तेच्या जर मागं लागाल तर हेही जाईल आणि तेही जाईल. तर असं न करता कंपनी घेतल्यानंतर तिच्यावर विश्वास असेल तरच खरेदी करा, नाही तर खरेदी करूच नका. आणि जर कंपनीवर तुमचा विश्वास असेल तरच तुम्ही ती होल्ड करू शकता. आणि अशी कंपनी घेतल्यानंतर तिच्यातच गुंतवणूक करत राहायची. तुम्ही पंधरा कंपन्या निवडल्यात, वीस कंपन्या निवडल्या, जे काही निवडले असतील त्याच कंपनीमध्ये वारंवार गुंतवणूक करायची. उगं घ्यायची म्हणून ही घेतली ती घेतली ना, अशा शंभर कंपन्या घेतल्या. शंभर कंपन्या घेण्यापेक्षा तुम्ही घेतलेल्याच कंपनीमध्ये शंभर वेळेस गुंतवणूक करा, तरच तुमचा पोर्टफोलिओ चांगला वाढेल, चांगले शेअर वाढतील आणि जेव्हा ते चालायला लागतील तेव्हा तुमचा चांगला पैसा बनलेला असेल. मार्केट पडलं म्हणून तुमचा पोर्टफोलिओ जर मायनस दिसत असेल तर घाबरू नका, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये गुंतवणूक करा.
पैसे असतील तर त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. तुम्ही मार्केट पडलं म्हणून विकू नका, मार्केट पडणारच आहे तसंच वाढणार पण आहे. तर ह्या गोष्टी मार्केटमध्ये मध्ये राहून जर तुम्ही शिकले आणि टिकले तरच तुमचा पैसा बनतो. म्हणून मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकणं हाच एक असा उपाय आहे ज्याच्यामध्ये की आपण पैसे बनवू शकतो. मागं एक आठ दिवसापूर्वी आठ दहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, वारी रिन्युएबल. वारीनं पैसे किती बनवले होते? एका लाखाचे जवळपास तीन चार वर्षामध्ये वारीनं तीन कोटी रुपये केले होते. किती केले होते? तीन कोटी रुपये. एका लाखाचे तीन कोटी केले. आणि हे तीन कोटी कुणाला मिळाले? ज्यांनी एक लाख घेतले जेव्हा तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी, आणि आत्तापर्यंत होल्ड केले त्यालाच हे तीन कोटी आज मिळालेले आहेत. ज्यांनी थोड्याशा प्रॉफिटला विकून टाकले असेल त्याला हे तीन कोटी दिसलेले नाहीत. मग आता कंपाऊंडिंग जे ग्रोथ आहे, सी ए जी आर जो मिळाला त्याचं बघा आता कंपाऊंडिंग कशी होते. तर तीन कोटी ज्याचे आता झालेत, ज्यांनी होल्ड केलं आहे त्याचा तीन कोटी जो रक्कम झालेली आहे पोर्टफोलिओमध्ये, त्यांनी गुंतवलेले फक्त एक कोटी एक लाख आहेत आणि तीन कोटी झालेत. आणि तीन कोटी झाल्यानंतर शेअर एक टक्का जरी चालला, एखाद्या दिवशी हा शेअर एक टक्का चालला तर तीन कोटी असल्यामुळं तीन लाख रुपये वाढतात एका दिवसात, फक्त एक टक्का चालला तर. आणि दहा टक्के चालला तर तीस लाख रुपये वाढतात. पण एक टक्क्याचंच उदाहरण घेऊ तर तीन लाख वाढतात, म्हणजे आपण गुंतवलेत एक लाख आणि वाढलेत तीन लाख, म्हणजे आपला पैसा एका दिवसातच तीन पट होतो. ही झाली कंपाऊंडिंगची जादू. अशी जादू आपल्याला काही वर्षानंतर आपल्या पोर्टफोलिओमध्ये पाहायला मिळते की आपण जेवढी गुंतवणूक केली त्याच्या कितीतरी पटीनं पैसा एका दिवसात वाढतच आहे. तर तुम्ही टिकले तरच पैसा बनेल. मार्केटमध्ये टिकणं फार महत्त्वाचं आहे, कारण मार्केटमध्ये दीर्घकाळासाठी गुंतवणूक करून मार्केटमधून भरपूर पैसा कमवता येऊ शकतो. फक्त टिकलं पाहिजे, विकलं तर बनणार नाही. मार्केटमध्ये तुम्ही किती पैसा लावला हे महत्त्वाचं नाही, तर मार्केटमध्ये तो पैसा तुम्ही कुठं लावलेला आहे हे फार महत्त्वाचं आहे. ग्रोथ असलेल्या कंपनी जर तुम्ही पैसा लावलेला असेल तर हा पैसा तुमचा निश्चितच वाढणार आहे, वेळ द्या. आणि ग्रोथ नसलेल्या कंपनीत जर तुम्ही पैसा लावला असेल तर कि तुम्ही किती वर्ष थांबले तर तो पैसा मायनस होणार आहे. कारण कंपनी जर ग्रोथ नाही, कंपनीतच ग्रोथ नाही, तीच स्वतः प्रॉफिट कमवत नाही, तर तुम्हाला पैसा कुठून बनवून देणार? कारण शेअरचं प्राईस जे आहे ते प्रॉफिटला, त्या कंपनीच्या प्रॉफिटला फॉलो करत असते. प्रॉफिट वर जात असेल तर शेअरचं प्राईस वर जाईल, प्रॉफिट लॉसमध्ये असेल कंपनी तर शेअरचं प्राईस खाली येईल. बातमीवर चालणारी कंपनी आज ना उद्या त्या प्रॉफिटला फॉलो करत असते. बातम्यावर शेअर खरेदी करू नका, तर शेअर त्या कंपनीच्या फंडामेंटल बघून खरेदी करा, सेल्स बघून खरेदी करा, प्रॉफिट बघून खरेदी करा. ही दोन्हीही वाढणारी जर कंपनी असेल तर आज ना उद्या तुमचाही शेअर चालेल. फक्त दम धरा, धीर धरा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, पैसा तुमचाही बनेल. फक्त मार्केटमध्ये टिकून राहा. मित्रांनो, हा जो प्रयत्न आहे तुम्ही मार्केटमध्ये टिकावं म्हणून आहे. तुम्ही तुमच्याकडे पैसे किती आहेत तो प्रश्न नाही, तेवढा जेवढा असेल तेवढा पैसा तुम्ही दर महिन्याला लावत जा, निश्चित मार्केट तुमचा पैसा बनवून देईल. त्यामुळं ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये हळूहळू गुंतवणूक तुम्ही करत जा, पैसा निश्चित बनेल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त दोन कंपन्या बघणार आहोत, कारण बराच वेळ झालेला आहे. ह्या दोन्ही कंपन्या ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत. खाली आपण ह्या कंपनीची चर्चा केली होती. कंपन्यामध्ये कंपन्या ह्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत आणि तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतरच पोर्टफोलिओमध्ये ॲड करा. आणि अजून एक गोष्ट ही की एका क्षेत्रातल्याच भरपूर कंपन्या खरेदी करू नका. एकाच क्षेत्रामध्ये चांगल्याही भरपूर कंपन्या आहेत. आता फायनान्स क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये दहा पंधरा कंपन्या चांगल्या असतील, म्हणून तेच दहा पंधरा खरेदी नाही करायच्या. त्याच्यामधल्या तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणत्या पाहिजेत, तर त्या एक दोनच तीनच खरेदी करा. आणि असा तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घेऊन पोर्टफोलिओ बनवा आणि हळूहळू गुंतवणूक करा, भविष्य निश्चित उज्ज्वल राहील. तर आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण बघणार आहोत अफेल इंडिया. अफेल इंडिया ही कंपनी ॲडव्हर्टाईज क्षेत्रामध्ये काम करते. तेराशे बहात्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप एकोणीस हजार करोडचा असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चौसष्टचा पी ई आहे, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोनची आहे, एकवीस पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि पंचावन्नची पंचावन्न टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. तर इथं मी जे तुम्हाला हे दाखवतोय हे सगळं दाखवतोय, एवढं जर ओके असेल तर कंपनी पुढं आपल्याला निश्चित चांगलं रिटर्न बनवून देऊ शकते. पुढं आपल्याला फक्त प्रॉफिट बघायचं राहिलेलं आहे. तर ही बघ इथं ई पी एसमध्ये कळतंय की आपल्याला प्रॉफिट कंपनी बनवते की नाही. तर ई पी एस जर वाढणारे असतील, इथून बघा कंपनीचे ई पी एस वाढलेले आहेत. या निळ्या बिल्डिंगा जे आहेत ती ई पी एस आहे आणि ही डॉट डॉट रेषा जी आहे ती मीडियन पी आहे. मीडियन पी पासष्ट पॉईंट तीनचा आहे. कंपनी तिथंच ट्रेड करत आहे. कंपनीचा हा निळी रेष जी आहे ती पी आहे आणि कंपनी तिथं ट्रेड करत आहे. तर कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. म्हणजे ई पी एस वाढलेले असूनही कंपनी वाढलेली नाही, कंपनी चाललेली नाही. तुम्ही बघू शकता की कंपनी जवळपास दोन अडीच वर्षापासून खाली ट्रेड करत आहे. तर अशा कंपन्यात गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. आणि ह्या कंपनीचे आपण इथं सेल्स दाखवत असतो आणि प्रॉफिट दाखवत असतो. तर हे दोन्ही जर बघितले तर आपल्याला कळतंय की कंपनी ग्रोथ आहे की नाही. दोन हजार अठरापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो.
एकशे सदुसष्ट करोडचे सेल्स अठराशे त्रेचाळीस करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे सेल्समध्ये आणि प्रॉफिटमध्ये ग्रोथ असली पाहिजे. म्हणजे ग्रोथ एकशे सदुसष्टचे सेल दोनशे जर होत असतील तर ती कंपनी ग्रोथवाली नाही. तर एकशे सदुसष्टचे सेल अठराशे त्रेचाळीस झालेत म्हणजे किती पटीत वाढलेत हे बघा. जितके जास्त पटीत सेल्स आणि प्रॉफिट वाढतील तेवढ्या पटीमध्ये तुमचीही कंपनी चालेल. नेट प्रॉफिट जर बघितलं अठ्ठावीस करोडचं नेट प्रॉफिट दोनशे सत्त्याण्णव करोडपर्यंत झालेलं आहे. म्हणजे बघू शकता की दहा पट प्रॉफिट वाढलं आहे मागच्या ह्या सात वर्षामध्ये. सात वर्षात कंपनीनं प्रॉफिट दहा पट केलं आहे, तर पैसाही तसाच बनेल. अशा ग्रोथ असलेल्या कंपनीत पैसा लावा. कंपनी जरी भली दो एक दोन वर्ष चालली नाही तरीही उलट ही गुंतवणुकीची संधी आहे की दोन वर्षे कंपनी चालत नाही म्हणजे दर महिन्याला येणारा तुमचा पैसा तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकता. ही तुम्हाला मार्केटनं बाजारानं दिलेली संधी आहे. तर अशा कंपनीत पैसा लावला तर पैसा हा निश्चित बनतो. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट तर आहे पण चांगली आहे. आणि प्रॉफिट बघा पाच वर्षाचं चौवेचाळीस टक्के आहे. आपल्याला चौवेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर आप मिळायला पाहिजे. तीन वर्षाचं तीस टक्के आहे तर तीस टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर मिळायला पाहिजे. तीन वर्षात बघितलं तर तेवढाही मिळालेला नाही, म्हणजे कंपनी चाललेली नाही. ही उलट शंभर रुपयाची कंपनी आपल्याला साठ रुपये सत्तर रुपयालाच मिळते असं आहे. आपण बाजारात गेल्यानंतर अशी डिस्काउंटमध्ये जर कोणती क वस्तू मिळत असेल तर आपण खरेदी करतो की नाही? मग अशा कंपन्यातच खरेदी करायची जी आपल्याला डिस्काउंटवर मिळते. कंपनीची व्हॅल्यू जास्त आहे पण ती आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. तर ह्या कंपनीत खरेदी केली तर पैसा बनू शकतो. हिचे रिझर्व जर बघितले तर दोन हजार चारशे सत्तर करोडचे रिझर्व आहेत आणि एकशे त्र्याऐंशी करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. डिस्काउंट जर पाहिलं तर आता फक्त सात टक्क्याचं डिस्काउंट राहिलेलं आहे. इथं बघू शकता सात पॉईंट सोळा टक्क्याचं डिस्काउंट राहिलं आहे. वारंवार आपण कंपन्याची चर्चा केली, जेव्हा कंपनी इथं सपोर्टवर होती, खालचे सपोर्ट वरवर शिफ्ट झाले, कंपनी आता इथं ट्रेड करत आहे आणि इथून हा जो ब्रेकआउट आहे तो ब्रेकआउट देण्याच्या कंपनी तयारीत आहे. तर ही कंपनी आपण घेऊ शकतो कारण अजूनही सात टक्क्याचं डिस्काउंट आहे आणि बऱ्याच दिवसापासून कंपनी चालली नाही. बघा बावीस बावीसला ऑल टाईम हाय लावला होता तर आता चोवीसचा अर्ध संपत आलाय, तिथपर्यंतही अजून कंपनी गेली नाही. म्हणजे अडीच वर्ष झालं कंपनी चाललेली नाही. ही संधी असते. जेव्हा कंपनी खाली पडत होती त्यावेळेसही गुंतवणूक करायला पाहिजे होती. इथं ब्रेकआउट वेळेसच्या आपण व्हिडिओ बनवला होता त्याचा सपोर्ट इथं घेतला आणि आता कंपनी तेराशे चौऱ्याहत्तरवर ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही विचार करू शकता, कंपनी चांगली आहे, ही पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर आवास फायनान्स, घरं बांधणारच आहेत, लोक कर्ज घेणार आहेत, तर ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. सतराशे अडतीसवर ट्रेड करत आहे. फायनान्स होम फायनान्समधली ही कंपनी आहे आणि सरकारच्या योजनेचाही फायदा हिला मिळू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर तेरा हजार सातशे अठ्ठावन्न करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर अठ्ठावीसचा आहे. आर ओ सी नऊ पॉईंट एक एक्क्याण्णव, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहाची आहे, चौदाची प्रॉफिट ग्रोथ आणि सव्वीसची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे ई पी एस पहा, कंटिन्यू दोन हजार एकोणीसपासून ई पी एस एखादं क्वार्टर कुठं डाऊन असेल, इथं एखादं क्वार्टर डाऊन असेल, पण कंटी सतत ई पी एस वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळते. पंचेचाळीसचा मीडियन पी आहे, इथं पंचेचाळीसचा मीडियन पी बघू शकता. ही डॉट डॉट रेषा आहे ती मीडियन पी आहे आणि निळी रेषा आहे ती पी आहे. तो पी तीसच्याही खाली ट्रेड करत आहे. म्हणजे अशी संधी आहे की अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा येणाऱ्या काही वर्षामध्ये पटीमध्ये बनू शकतो. समजा आपण एक लाख रुपये या कंपनीत गुंत गुंतवले असतील, येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये ही कंपनी आपला पैसा सात आठ लाख, दहा लाख, अकरा लाख करू शकते. कारण हिचे सतत प्रॉफिट वाढत आहेत आणि पुढेही प्रॉफिट वाढत राहिले तरच पैसा बनतो. आणि ही कंपनी प्रॉफिट वाढत राहणार आहेत ह्याचे इंडिकेशन आपल्याला मिळतं आहे की दोन हजार एकोणीसपासून कंटिन्यू प्रॉफिट कंपनीचे वाढलेले आहेत आणि सतत वाढलेले आपण बघू शकतो. रेव्हेन्यू बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे रेव्हेन्यू आहेत, अठरा करोडचे रेव्हेन्यू दोन हजार अठरापर्यंत आलेले आहेत. किती पट? शंभर पट झालेत. शंभर पटपेक्षा जास्त रेव्हेन्यू झालेत मागच्या अकरा वर्षात. इतक्या पटीत पैसा बनवण्याची ताकद ह्या कंपनीमध्ये आहे. हे रेव्हेन्यू झाले. नेट प्रॉफिट दोन करोडचं चारशे एक्क्याण्णव करोडपर्यंत आलेत. अडीचशे पट जवळपास ह्या कंपनीनं दोनशे हां अडीचशे पट कं जवळपास ह्या कंपनीनं आपले प्रॉफिट वाढवलेले आहेत. तर इतक्या पटीत जर प्रॉफिट कंपनी वाढत असेल तर त्याच पटीत आपला पैसाही बनणार आहे. बघा, sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे आणि आपल्याला सी ए जी आर पण इथं चांगली मिळणार आहेत. तीन वर्षापासून ही company minus C A G R दाखवत आहे, तर ही कंपनी चालली नाही, ही संधी आहे. अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा शंभर टक्के बनणार आहे. रिझर्व तीन हजार सहाशे बारा हजार सहाशे करोडचं रिझर्व आहे आणि बारा हजार करोडचं कर्ज पाहायला मिळतं आहे. फायनान्स क्षेत्रातलं असल्यामुळं कर्ज जास्त असलं तरी आपण ते इग्नोर करू शकतो. त्रेचाळीस पॉईंट सेहेचाळीसचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळतं. एवढं मोठं डिस्काउंट इतक्या ग्रोथ असलेल्या कंपनीत मिळत असेल तर डोळे झाकून पैसे लावायला हरकत नाही, अशी ही कंपनी आहे. आणि हिचा चार्ट जर बघितला आपण तर बघा चार्ट, ही कंपनी ज्या पद्धतीने खाली खाली हिचे सपोर्ट जे आहेत ते खाली खाली इथं शिफ्ट होत होते, ते सपोर्ट आता वर वर जात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. कंपनी हा जो सपोर्ट होता तो इथं रेजिस्टन्स होता, तो ब्रेकआउट देऊन तिथं सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. सतराशे सत्ता छत्तीसवर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी ही पैसा बनवून देऊ शकतो. या दोन्ही कंपन्यावर तुम्ही विचार करा आणि चांगला एक पोर्टफोलिओ बनवा. मी म्हणतोय म्हणून ती कंपनी खरेदी करू नका, तर तुम्ही त्याच्यावर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण पैसे तुमचे लागणार आहेत. मी फंडामेंटल सगळे दाखवून दिलेत, त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यावर अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणतेही कॉल किंवा टिप्स नाही. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.